एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण मोरवळा बघणार आहोत. तर त्यासाठी इथे ताजे आवळे घ्यायचे आहेत. तर आवळे फार मोठे नको आहेत आपल्याला, छोटे छोटे आवळे घ्यायचे आहेत. नंतर एका मोठ्या भांड्यात घालून पाणी ओतून 10 मिनटं तसंच ठेवायचे. नंतर 10 मिनिटांने आवळे छान असे कोरडे करून घ्यायचे. नंतर एका बाउलमध्ये घेऊन चोचीने चोचून घ्यायचे. तर इथे मी काट्याचा चमचा घेते आणि सगळे आवळे त्याने टोचून घेते. नंतर आवळे चाळणीमध्ये घालून आपल्याला वाफवून घ्यायचे. तर कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचे आणि आवळ्याची चाळण कढईवर ठेवून झाकण ठेवून 10 मिनटं वाफवून घ्यायचे. 10 मिनटानंतर थंड करायचे. नंतर दुसरीकडे गॅस चालू करायचा आहे. जाड बुडाची कढई ठेवायची गॅसवर आणि साखर घालायची. तर साखर बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाक करून घ्यायचं आहे. तर इथं मी प्रमाण सांगते. समजा अर्धा किलो आवळे असेल तर 1 किलो साखर आपल्याला लागणार आहे. तर छान असा पाक करून घ्यायचा आहे. आपण लाडूला जसा पाक बनवतो तसाच पाक इथे करून घ्यायचा आहे. तार आली की हळूहळू करून आवळे पाकात घालायचे. तर लक्षात ठेवा, गरम गरम आवळे पाकात घालायचे नाहीत, नाहीतर आवळे वातड होतात. म्हणून आवळे पूर्ण थंड करायचे आणि पाकात आवळे शिजून घ्यायचे. तर इथे जवळपास 15 मिनटं मी गॅस मोठा ठेवला आणि आवळे आणि पाक चांगलं शिजून घेतला आहे. नंतर गॅस बारीक करायचा आहे आणि अर्धा तास आपल्याला आवळे चांगले पाकात शिजवून द्यायचे. नंतर बघा असा रंग आला की समजायचे आपले आवळे पाकात चांगले शिजले गेलेत. तर एक ट्रिक सांगते इथं, ज्यावेळेस मधासारखा पाक होईल ना तेव्हा समजायचं की आपला मोरवळा रेडी झाला आहे. मग गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून एखाद्या जारमध्ये भरून ठेवायचं आहे. तर खूप छान मोरवळा तयार होतो. तर मोरवळा मुरायला अंदाजे 10-15 दिवस लागतात, पण मुरलेला मोरवळा अत्यंत औषधी होतो. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.